अजून किती लांब आहे काय ना भाऊ अजून कुठं?
अरे काय इथून रस्ता आहे, ह्योच रस्ता आहे, हे काय?
नाही नाही रे, हा रस्ता लय भया- भयानक दिसतो रे हा.
योग्य रस्ता आहे का? बरोबर आहे का?
नाही
अरे भयानक म्हणजे काय?
नाही नाही, हेच रस्ता हेच आहे.
अरे त्यांनी सांगितलं ना, एक डांबरी सोडायचा, पुढे जो कच्चा कच्चा रस्ता लागेल ना त्या रस्त्याने सरळ खाली जा म्हणे,
अंधार आहे हेच योग्य आहे बरं का. हा,
नाही रे, मला आहे ना
तुम्हाला गाव लागेल म्हणे.
हेच योग्य आहे.
मला योग्य नाही वाटू राहिला रे.
खरंय खरंय,
अरे चल बरोबर आहे, चल तुला मी काय सांग.
ए, बरोबर आहे ना?
चला ए, अक्षय अक्षय, मला हे काय रस्ता बरोबर नाही वाटू राहिला.
ए ते अक्षयच्या मामाने सांगितलंय बरोबर आहे ते. कुठं लय अंधार आहे बरं का पण.
हे लय अंधार दिसतो बरं का. रस्ता बरोबर आहे ना?
ए, काय नेमकं? ए, काहीतरी आवाज आला रे मला आता. ए, काय तरी आवाज आल्या झाला, मी तुम्हाला गावात धरून म्हणून राहिलो.
नाही रे, तुला काय ते भरम झाला असेल. काही नाही काही नाही
तुला काय ते भ्रम झाला.
असेल.
ए या बा इकडे आता काय तरी कोणतरी आहे.
नाही रे, चला पुढे. नाही, काय नाही इथे. चला चला.
कुठं काय आहे, चला.
मला काय, मला पण आवाज आला.
ए आहे मी काय म्हणतो,
नाही रे,
हा
ए, ऐका,
नाही काय नाही रे, एवढं चांगलं आहे सगळं.
आवाज येऊ राहिला.
आपण आहे ना, आपण अजून काय एवढं लांब आलेलो नाही, आपण मागं जाऊ.
रस्ता एवढा क्लिअर आहे, एवढा रस्ता आहे तो.
नको.
आपला रस्ता क्लिअर आहे, चला ना मग आता.
अरे क्लिअर आहे, मामाने सांगितलेलं आहे ना.
चला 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 चला.
चला
ते ते म्हणले होते बरं का रस्ता.
पाहू पुढचं पाहू, चला.
चला पुढे.
एवढं कुठे लगेच काय व्हायला लागलं का? तुला भ्रम होऊ राहिला, तू आधीच घाबरतो.
आम्हाला काही दिसलं नाही.
आवाज येतो काय तुला आवाज?
आवाज येतो बरोबर.
तुम्हाला आवाज येतो का दोघांना पण?
इथे बाई, इथे बाई.
ते बाई ते. तुम्हाला येऊ राहिला का?
छम छम.
तुला मी म्हणलो होतो रस्ता चुकीचा आहे, तू ऐकत नाही. आपण काय करू आता ना, एकमेकाला धरून चालू, कारण की ना लय बेकार.
चला जाऊ द्या.
सोबत जाऊ बरं का मागं.
ए सु काय करता रे? अरे ए अरे सुकळीच्या हो, जायचं कुठं तुम्हाला? कुठं जायचं? अरे कुठून आले कार्ट्यानो? अरे सुकळीच्या ना काय, इकडे या, इकडे या सगळे, इकडे या, घाबरू नका, इकडे या, इकडे या. अरे कुठं कुठं जायचं तुम्हाला?
हो बाबा,
हा, कुठं जायचं?
गाडीच उलटायची पायी झाली ना असं काय डायरेक्ट तुम्ही
एवढं कुठं डायरेक्ट असं राहतं का?
अरे जायचं कुठं? जायचं कुठं?
गावात जायचं आम्हाला इकडं.
गावात जायचं?
कडीत गावात जायचं, कडीत.
हा ते किरण
अन चला माझ्या मागं आता,
इकडं. पण बाबा तुम्ही कोण आहे?
तुम्ही कोण?
चला मी तुम्हाला नेतो. तुम्ही कुठून आले?
आम्ही लय लांबून आलेलो आहे.
कुठून?
आम्ही नागपूरहून आलेलो आहे.
मग इकडे यायचं, इथं थांबायचं का आज? हा,
हा.
अरे तुम्हाला सुकळीच्या हो कळतं का मी काय म्हणतो?
बोला बाबा बोला.
आम्ही किरणचे मित्र आहे.
मग ते किरणनेच मला पाठवलेलं आहे. चला मीच तो नाना.
हा
हा का?
चला माझ्या माग माग चला आता.
कसा आहे तू?
अजून किती लांब आहे?
काळजी करू नका, चला तुम्ही बरोबर आलेले.
हा
चला तुम्हाला आता माझ्या घरी नेतो. चला
किती लांब आहे अजून बाबा?
हे बरोबर नाही का आपल्याला येऊ
बरंच लांब आहे, घाबरू
बाबा किती लांब आहे?
बाबा? बरोबर
नका, घाबरायचं नाही.
हा
बरं झालं बाबा तुम्ही आले. बाबा पण
तुम्ही एवढ्या एकांतात कसं काय राहिले बाबा?
चला तुम्हाला सगळं दाखवतो पुढं.
बाबा पण तिथं तर काही घर बिर
इकडं काही दिसत नाही पुढं.
काही सगळा अंधार आहे बा.
काहीच दिसेना.
आहे आहे सगळं आहे. मी तुम्हाला सगळं बरोबर आहे.
ह्यो रस्ता बरोबर आहे का पण?
तुम्ही बरोबर आलेले ठिकाणावर आलेले, तुम्हाला ठिकाणी बरोबर.
हा ना, नाही तरी ते म्हणलेच होते ना ते माव म्हणे का तुम्ही त्या कच्च्या रस्त्याने जा म्हणे, कच्च्या रस्त्याने जा म्हणे. बरोबर आहे. चला सगळे ऊस आहे इकडं.
बाबा रस्ता बरोबर आहे ना?
जंगल आहे. बरोबर चालवलं ना तुम्ही आम्हाला?
बाबा कुठं चालवलं तुम्ही?
रात्र वायऱ्याची आहे, तुम्ही योग्य वेळेस आलेले आहात.
हो बाबा,
आज आमुष्याचा दिवस आहे,
हो बाबा असं नका बोलू.
घाबरू नका, मी
आम्हाला
माझं तर पाणी
आहे ना,
बरोबर आम्हाला
पाणी होऊ राहिले.
मी आहे ना संग.
बरोबर नाही भाऊ.
चला तुम्ही योग्य वेळेस आलेले.
झाड
आज मी तुम्हाला योग्य ठिकाणी आणि सुरक्षित ठिकाणी घेऊन जाणार आहे. चला.
बरोबर नाही भाऊ.
हा
हे सुरक्षित ठिकाणी पण नुसतं कवाची ऊस ऊस नाही नेऊ राहिले आपल्याला.
लय जंगल आहे सगळे ऊसाचे, सगळे ऊसाचे.
एक किलोमीटर दोन.
चला,
चला पुराणा इथं
अजून किती लांब आहे?
अजून किती लांब आहे बाबा?
इथं घर नाही काहीच नाही.
इथं भूताचं सगळं राज्य चालू झालंय.
होय
बाबा निम्म्या रात्री झोका कस
चला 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 इकडे या,
बारा वाजले रात्रीचे धोका चालू आहे.
चला इकडे या.
बाबा हे काय भानगड आहे एवढ्या रात्री?
अरे भूताचं राज्य चालू, भूताची रस्ता चालू झालेला आहे इथून रस्ता. ए घाबरू नका, इथून पुढे भूतांचा रस्ता चालू झालेला आहे.
ए
अगलास बगला तमात तगला गिरेर फुगडे महादेव रगडे चिकन सुपारी निळा घोडा चाबुक तोडा चाबुक ठंका मोरी दंका मोरी चांडे बार बारवडी उंडे बारवडी उसात गरडीचे भुसात कडू गाव लिमगाव लिमाच्या खालती टमटम खेळू. अरे पोरांनो आता घाबरू नका.
बाबा अजून दोन तास झाले, अजून कमून येणार?
माझ्या राजवाड्यात जवळ जवळ आले तुम्ही आता.
बाबा तुम्ही तर म्हणले होते किरणच्या घरी जायचं.
दोन तास झाले आपण चालतच होतो.
राजवाडा म्हणजे
हं? हो.
किरणचं घर कुठे नेमकं?
चला
काय गबाळा गबाळा तुम्ही चालवा.
चला, एकदाच माझं मल आलंय.
इकडं कुठं पण माल.
राजवाडा आला, चला
बाबू
चला लवकर, माझ्या माग माग या.
लय पडका वाडा दिसतोय.
बाबू याच्या तर फार खिळे निघलेली.
दगड पडले बरेच. नाही, याच्यात झोपायचं का?
आपल्याला या कोणत्या पडक्या घरात आणलंय?
ए, खाली काय?
मी मी आहे ना,
दगड पडलेली वाड्यात.
हा
तुम्ही व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी आलेले. बसा, आजची रात्र माझ्या राजवाड्यात राहायचंय. चला.
या वाड्यात सगळी दगड पडलेली.
बाबू. ओय, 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 ओय.
ए घाबरू नका, चला बसून घ्या.
बाबा, कोणतरी आवाज आला काय?
आवाज
कोणी नाही,
काय धडकन. अरे दरवाजा कोण लावला?
दरवाजा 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 लावला.
ए तो
दरवाजा.
आपोआप लागला तू.
तो लावला?
नाही, आपोआप लागला तो.
ऑटोमॅटिक लागलं भाऊ.
घाबरू नका सांगितलं ना.
ना ना
मला इथं काय लक्ष ना काय
चला बसा,
काहीतरी शंका वाटते इथं.
ठिकाणी वाटत.
मला काय खरं वाटत.
बसून घ्या.
या वाड्यात काहीतरी दिसत.
आहे ए बाबू.
काही नाहीये, दोनशे वर्षापासून मी इथं आहे.
आ
मला नाही दिसलं, तुम्हाला काय दिसलं?
दोनशे वर्षे दोनशे वर्षे झाली तुम्हाला.
हा बसा इथं. आजची रात्र भैरीची आमुषाचा दिवस आहे, ध्यानात राहील का?
बाबू आ
बसून घ्या.
तर रात्र कशी काढायची
बाबा.
बोलताना शंका आली ते आपल्या ते रोडनीच काहीतरी आहे.
बाबा, अख्ख्या रस्त्याने एक वस्ती नाही का, एक माणूस दिसला नाही.
हम्म.
तुम्ही एकटेच राहत्या का इथं?
इथं आतापर्यंतची एक कहाणी सांगतो तुम्हाला.
काय
घाबरायचं कारण नाही. काय नका, काय घाबरू नका, काय घाबरू नका, काय नव्हतं, काय नव्हतं.
नाही?
हा हा,
तुम्ही कोण कुठं ओळखी बाबा?
ऐकून घ्या. इथं खडक डोहावर.
ए!
अरे घाबरू नका,
अरे काय झालं काय झालं काय झालं?
ए
तुम्हाला मी एक तर सकाळीच पोहोचवणार आहे.
ए
सकाळी पोचवणार आहे?
हा, योग्य ठिकाणी पोहोचवणार आहे तुमच्या. हा, घाबरू नका, कहाणी ऐकून घ्या, कहाणी ऐकून घ्या.
आमच्या घरी पोचवणार का नाही?
खडका खडकडोहावर दोनशे वर्षापूर्वी मला तिथलं सगळे माहिती, खडा ना खडा.
दोनशे वर्षापूर्वी.
तिथं एक वराड गाडी बैल आलं आणि त्या नेमकं त्यांना तिथं मुक्काम करायचा होता त्या खडकडोहावर.
हं. मग
मग त्या
हा
मग बाबा,
मुक्काम तिने मुक्काम तिथं ठोकला आणि ज्यावेळेस स्वयंपाकाची वेळ आली
हा हा
हा.
तर स्वयंपाकाची वेळ त्यांनी चुला चुली चालू केल्या, भाकरी करायच्या कालवण करायसाठी चुली चालू केल्या.
हा
आणि त्या खड जिथं ती बसेल होती गाडी बैल त्यांचं वराड अख्खं ज्याच्यावर बसेल होतं ते कासव होतं भलं मोठं, माझ्या वाड्या एवढं कासव होतं.
मग काय झालं?
हं.
अरे,
माझ्या वाड्या एवढं कासव होतं आणि ते कासवाला जेव्हा झटका बसला ते अख्खं गाडाप झालं. आणि आजही आजही तिथं सणाया वाजत्या.
सगळं
आजही आज आता आज आमुष आहे ना, आज आज तिथं सणायाचा आवाज येतो का नाही?
अहो
आणि त्याच्यामुळे मी तुम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही योग्य ठिकाणी आलेले माझ्यापाशी, सुरक्षित आहे माझ्यापाशी तुम्ही. का घाबरू नका, घाबरू नका. आता निवांत इथं आराम करा, मी आलोच.
बाबा
हो तुम्ही जाऊ नका ना.
नाही नाही
बाबा मग आ- असं भास्कर म्हणून राहिलं इथे दिसतो इकडं इकून इकून कोणतरी डोकल्यावानी.
बाबा तुम्ही थांबा तेवढे.
काय नाही काय नाही, इथं घाबरायचं कारण नाही, मी आहे ना.
बाबा तुम्ही जाऊ नका ना.
नाही नाही, मी आत्ता जातो, पाहून येतो फक्त. बाय. अजून कोणी जर येणार असेल तर त्यांना पण मला आश्रय देणं गरजेचं आहे.
बाबा बाबा तुम्ही थांबा ना. हो ऐका.
अजून कोणी जर घाबरू नका, घाबरायचं कारण नाही. अजून कोणी येणार असेल तर त्यांना मला घ्यावं लागल.
आजची रात्र आपल्याला कशी तरी काढावं लागणार आहे. मला तुला म्हणत होतो ना त्या रस्त्याने चालू नको, तू ऐकलं नाही माझं.
झोप आता आहे ना, आता आपण आहे ना, आपण झोपूही दादा.
लागली आता लघवी करून मला पण कुठं करायचं?
कुठं चालले बॉम्बलाट? शांत मोकळे झालेले, बाहेर हिंडू नका. तुम्हाला घरी पोचायचंय का? हा, येड्यावानी करू नका. आज माझ्या आसरायला तुम्ही सारे गपचीत झोपून घ्यायचं.
बाबा
मला इथं थांबावं लागल. अगलाच बगला तमा तगला गिरगिर फुगडी महादेव रगडे चिकन सुपारी निळा गोडा चाबुक ताडा चाबुक करणार मोरी दंका मोरी जांडे बारवाडी बारवाडी गजात काडीचे बजात कड झाले नेमकं झालं नेमाचे खाते डमडम.
अ! ए, हे काय?
ए, आपण कुठं होतो, कुठं आलो?
अ?
तो वाडा कुठं गेला?
अ?
वाडा
ओय, अरे हे काय?
सच्या कुठे?
सच्चा
सच्या
सच्या, अ सच्या,
सच्चा सच्चा.
होय, अरे पण आपण घरात होतो ना.
अरे ते फडक्या वाड्यात होतो आपण.
ए बाबा,
बाबा नाही काहीच नाही आणि आपण इथं कुठं आलो?
बाबा नाही इथं कुठं?
हे रात्री दिवसा कार कुर कार कुर आवाज यायचा.
बापरे, आणि डोकं कोण चुळीत होत राहते? वय मी म्हणतो अय ऐ अक्षया तुम्ही आता निघा.
छान. ए बघा.
ए, सचा सचा कुठून आला रे? बाबा नाही. अयो, अरे काय पाहू.
ए सच्याला पाहावं लागत ना. ए सच्या तो नाही.
हा? आपला सचा. ए,
अरे अक्षय तुला मी रात्री म्हणत होतो इकडे नको, इकडे एक पाखरू सुद्धा नजर पाडाना.
अरे भो काय आपल्याला काय स्वप्न पडलं का? अरे पण रात्री ते काय, हा तो बाबा आला म्हणे मी तुम्हाला घेऊन जातो.
अरे पण सच्याचं काय करायचं?
हा तो बाबा म्हणे मी तुम्हाला घेऊन जातो.
अय सच्याच,
हे पळा पटपट, चला तुम्ही जिकडे रस्ता सापडून तिकडे पळू आपण आता, जाऊ कुठं तरी.
अय पण आता इकडे कुठं चाललोय आपण?
ए, जिकडे सापडून तिकडे पळू.
अरे पण आपण चाललो कुठं काय त्याचा तपास नाही.
ए चाल जाऊ दे
तुला रात्री सगळं तुला मी म्हणत होतो.
बाबू. ए मी दमलो भाऊ आता. सच्याला पा रे सच्या.
सच्या
ए सच्या सच्या, ओ बाबा बाबा ओ बाबा सच्या.
सच्या
ए, ते बाबाला पहा ना. ओय, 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 इकडं ब- ब- काय दिसतोय भाऊ? हे सगळे ऊसच इकडं. सुन्या चल बाबू माहित फार नको नको झालं. ओय रस्ता लागला, हे रातचा रस्ता लागला. अरे
अरे पण सच्या आपला सच्या काय?
सचा ए
अरे हा रातचाच रस्ता आहे.
ए रातचाच रस्ता आहे. हे पण लय भेव वाटू राहिलं मला.
अरे पळा पण टाइमपास.
हं? ए, वाजता दिसू राहिले इकडं. अरे बाबू चित म्हणता पाखरू नव्हतं
दोन तासानंतर पहिल्यांदा एक वस्तू दिसली.
घर दिसते. अयो मला तर लय ताण लागली हो.
बाई इथं घरी
हं, हं. रात्री हं, हं.
कुणी आहे की इथं?
मावशी
कुणी आहे की इथं? ओ कुणी आहे की इथं?
मावशी, काका,
ओ
काय रे, कोण बोलत?
ओ
ओ ओ बाबा आम्ही आम्ही
हो आम्ही
कुठून आले तुम्ही?
हं.
आम्ही इथं ते कडीत गाव नाही का तिथं होतो
आम्ही
काका काका
रात्री.
कुठं कडीत? कोणतं कडीत? इथं कडीत बिडीत काय नाहीये.
हे इकडं नाही का ते? हा
कडीत काय नाही, कोणतं गाव नाही इकडं.
अहो आम्ही रात्रभर तिथंच होतो.
आम्हाला पाणी द्या ना.
पाणी आहे प्यायला, पाणी आणा भाऊ.
पाणी पाणी
ए खाली बस.
घाबरू नका, पाणी प्या, घाबरू नका. बसा खाली, पाणी पिऊन बसून घ्या.
ओय, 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 ओय. बाबू
हळू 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 हळू. अरे तुम्ही इकडे गेले होते, तिथं गाव नाही, काय नाही, काय नाही.
हा
खरंच?
हा. तुम्ही इकडे कोणा कोणाच्या मित्राकडे गेलते अशी?
आम्ही ते किरण आमचा मित्र आहे ना त्याच्या
अहो आमचं किरण नाही का मित्र
अहो
गेलो होतो,
त्यांच्याकडे.
आम्हाला रात्री एक बाबा
पण एक बाबा भेटला, त्याच्या माग मागे गेलो.
हा.
ते चला मी तुम्हाला घेऊन जातो.
तिथं आम्ही सकाळ आज सकाळी उठलो तर
अहो आमचा एक पोरे पण गायब झाला.
आमचा एक मित्र पण गायब आहे.
चाळीस चाळीस किलोमीटरवर इकडे कोणतंही गाव नाही, गाव नाही काय.
हा आयुष्यपत आपण वाचलो.
पाणी प्या, निवांत हे करा, घाबरू नका. इथं थांबा आजच्या दिवस.
हो
ए, बाबाचा फोटो तिकडे काय पाहत्या? निवांत प्या पाणी,
काय रे
घाबरू नका.
हे ते फोटो, बाबाचा फोटो.
होय बाबा.
बाबा बाबा ओ बाबा
ते माझे आजोबा आहे, ते
ते बाबा कोण?
बाबा
माझे आजोबा आहे. वीस वर्ष झालेले त्यांना जाऊन.
वीस वर्ष.
हा, तुमचा एक जण तिथंच मग
आमचं एक जण
आ, ये ये बाबा आम्हाला रात्री घेऊन
तिकडेच गायब झालेले ते पण.
ते बाबा तर आमच्या सोबत होते रात्री.
आले.
अहो सोबत होते.
हे बाबा, हा मग तुम्हाला ते तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही ते मला चाकवा बसलेला आहे पोरांनो, तुम्हाला चाकवा बसलेला आहे, चाकवा.